खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथे एका नऊ वर्षीय अल्पवयीन मुलीवर चोवीस वर्षीय नराधमाने कुकर्म करून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला घटनेनंतर तत्काळ पोलिसांनी गांभीर्य ओळखत आरोपीला अटक केली आहे ही चिमुडी घराबाहेर खेळत असताना चोवीस वर्षीय या नराधमाने तिला चॉकलेटचा आमिष दाखवून घरात नेऊन तिच्यावर कुकर्म केले पिंपळगाव राजा पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे आज संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान पोलीस स्टेशन पिंपळगाव राजा येते फिर्यादी आले तर त्यांनी सांगितले की त्यांची मुलगी नऊ वर्षाची मुलगी ह्याच्यासोबत रेहान खान मुख्तार खान या व्यक्तीने अतिप्रसंग केला आहे अशी माहिती मिळताच पोलीस स्टेशन पिंपळगाव राजा येथे आम्ही तात्काळ गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल करून टीम दोन टीम राव त्याच्यामध्ये बनवण्यात आले त्याच्यामध्ये एक टीम हे आरोपी जे आहेत त्याला शोध शोधण्याकामी आम्ही रवाना केली तसेच दुसरी टीम घेऊन पोलीस स्टेशन च्या हद्दीमध्ये जी पीडित आहे तिची मेडिकल टेस्ट व इतर कारवाई करण्यासाठी आम्ही रवाना केले या, के। या कारवाई अंतर्गत आम्ही सर्व कॉल डिटेल्स चेक केले तसेच सी सी टी व्ही फुटेजेस असतील किंवा इतर आमचे जे काही सोर्सेस आहेत त्यांच्याकडनं माहिती मिळतात तात्काळ आम्ही अराऊंड आठच्या दरम्यान आम्ही आरोपीला अटक केलेली आहे त्याचा ताब्यात घेतलेला आहे तसेच तसे इतर जी काही कारवाई आहे लिगल प्रोसिजर्स आहेत मेडिकल टेस्ट आहेत एक्झामिनेशन आहे तेही कारवाई त्याची चालू केलेली आहे तसेच बुलढाणा शहरातनं आम्ही फॉरेन्सिक टीम बोलवून जे काही पुरावे आहेत सायंटिफिक पुरावे आहेत ते गोळा करण्याची प्रक्रिया देखील आम्ही तात्काळ पूर्ण केलेली आहे आणि लवकरात लवकर या गुन्ह्यामध्ये आम्ही चार्जशीट दाखल करून जेणेकरून जेणेकरून पीडितेला न्याय मिळेल याची आम्ही तजवीज ठेवली आहे धन्यवाद फॉलो यूज अ ठीक न्यूज थँक्स फॉर वॉचिंग